अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिन एकतीस मार्च रोजी आहे. यासाठी आपण काही सेवा करत असतो. आपण सेवा एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस अशा करत असतो. आज आपण पाहणार आहोत सेवा कोणती करायची आणि किती दिवस करायची ते आज पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. जर आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करायची असेल तर आपण ही सेवा अकरा मार्चपासून करायची आहे. अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला सगळ्यात प्रथम संकल्प करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मठात किंवा केंद्रात जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायचा आहे आणि स्वामींना आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे की ही जी सेवा माझ्या हातून चांगली घडो आणि माझी सर्व इच्छा पूर्ण हो. मग त्यानंतर आपल्याला या सेवा सुरू करायची आहे. ज्यांना अडचणी आहेत ते ही सेवा प्रथम सुरू करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत ही सेवा करू शकतात. ज्यांना वाचता लिहिता येतं त्यांनी प्रत्येक व्यक्तीने ही सेवा करू शकतो. ह्या सेवेसाठी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असायला हवा. जर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नसेल तर तुम्ही मठातून किंवा ऑनलाईन मागवू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये ॲप आहेत, त्या ॲपमधूनही तुम्ही वाचू शकता. पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी अगोदर ही सेवा चालू केली तरी चालेल. स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत. एकवीस दिवस एकवीस पारायण आपल्याला करायचे आहे, म्हणजे एकवीस अध्याय दररोज वाचायचे आहेत. जर तुम्हाला भरपूर अडचणी असतील तर हे पारायण करून नक्की बघा, तुम्हाला फरक जाणवेल. आपल्या घरामध्ये स्वामी मूर्ती किंवा फोटो असायला हवा. सेवा करण्यासाठी आपल्याला एक वेळ निश्चित करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी आपण सेवा करू शकतो. सेवा फक्त आपण बारा ते साडेबारा या दरम्यान करायची नाही आहे, कारण बारा ते साडेबारा ही वेळ दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. एकवीस दिवस आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण एकवीस वेळा करायचे आहे आणि अकरा माळी स्वामी समर्थ जप आपल्याला करायचा आहे आणि अकरा वेळा स्वामी तारक मंत्राचा आपल्याला म्हणायचा आहे. या तीन सेवा आपल्याला करायच्या आहेत. या सेवा ज्यांना जमत नाही त्यांनी कमीत कमी यातील एक तरी सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय.